नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. परंडा, दिनांक 15 जुलै 2025 येथील श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचलित शिक्षण महर्षी गुरुवारी रा. गे. शिंदे महाविद्यालय परंडा येथे कार्यालयीन अधीक्षक म्हणून श्रीमती पद्मा शिंदे यांची, मुख्य लिपिक म्हणून महेश पडवळ यांची नियुक्ती करण्यात आली. संस्थेचे सचिव संजय निंबाळकर यांनी या दोघांनाही ज्येष्ठतेनुसार पदोन्नती दिली आहे. सदर दोन्ही कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन पदोन्नती दिली आहे. दोघांच्या या नियुक्तीबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांनी बुके देऊन त्यांचा सत्कार केला. या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर महेशकुमार माने, प्रशासकीय अधिकारी भाऊसाहेब दिवाने, स्टाफ सेक्रेटरी डॉक्टर शहाजी चंदन शिवे, कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक किरण देशमुख यांची उपस्थिती होती. प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांनी दोन्ही पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दोन्ही कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीमुळे महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन.